माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे. माझं माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई. ए माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे. पुंडलिक आहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. ओ माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. आ माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे. एका जनार्दनी शरणा, एका जनार्दनी शरणा, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण, करी माहेरची आठवण. आ माझे माहेर पंढरी आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे, आहे भिवरेच्या तीरे.